नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. सध्या सगळीकडे गरमी जाणवायला सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही गाडी जास्त वापरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की गाडीमध्ये काही ना काही टेक्निकल इश्यूज येतात आणि त्याचं एक महत्त्वाचं आणि मुख्य कारण म्हणजे गाडी वेळेवर सर्व्हिस न करणे. जर तुम्हालाही उन्हाळ्यात तुमची गाडी खराब होऊ नये असं वाटत असेल तर या 6 गोष्टी नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमची गाडी उन्हाळ्यातही चांगली राहील. तुमच्या कारमधील एसी चेक करा. उन्हाळ्यात लांब प्रवास करणं खूप त्रासदायक असतं आणि त्यात जर ट्रॅफिक असेल तर धुराचा त्रास होतो तो वेगळाच. अशा परिस्थितीत एसी शिवाय प्रवास करणं अशक्य आहे. जर तुम्ही रेग्युलरली कार वापरत असाल तर तुम्हाला एसीची सर्वात जास्त गरज आहे, म्हणून तुम्ही तुमच्या कारमधला एसी नीट आहे की नाही हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. कार ऑन करा, सगळे ब्लोअर्स करेक्ट पोझिशनला सेट करा आणि कूल एअर, थंड हवा सगळ्या व्हेंट्समधून येत आहे ना ते चेक करा. नसेल येत तर लगेचच तुमच्या जवळच्या सर्व्हिस सेंटरला योग्य ते सर्व्हिसिंग करून घ्या. बॅटरी वारंवार तपासा. उन्हाळा असो किंवा थंडी, रेग्युलरली जर कार वापरली गेली नाही तर कारची बॅटरी लवकर डिस्चार्ज होते आणि मग तुमची कार जंप स्टार्ट किंवा धक्का देऊन सुरू करावी लागते. म्हणून उन्हाळ्यापूर्वी बॅटरी तपासा आणि काही समस्या असल्यास ती दुरुस्त करा किंवा नवीन बॅटरी बसवा. लक्षात ठेवा की बॅटरी लोकल किंवा स्वस्त नसावी. थोडा खर्च झाला तरी चालेल, पण नेहमी ओरिजिनल आणि चांगल्या ब्रँडची बॅटरी वापरावी. गाडीचे टायर्स तपासा. उन्हाळ्यात गाडीच्या टायर्सना हाय टेम्परेचर्सना सामोरं जावं लागतं. टायर जर जुने असतील किंवा प्रॉपरली मेंटेन नसतील तर टायर फुटू शकतात, ज्यामुळे अपघात होऊ शकतो. म्हणून जुने टायर्स वापरू नका आणि टायर मधले एअर प्रेशर करेक्ट आहे ना ते तपासून घ्या. टायरचे ट्रेड म्हणजेच टायरचा सरफेस गुळगुळीत झालेला नाही ना तेही चेक करून घ्या. इंजिन ऑइल तपासा. जर गाडीतील इंजिन ऑइल कमी झालं किंवा काळं झालं तर ते इंजिनसाठी धोकादायक ठरू शकतं. यामुळे इंजिनचं लाईफ कमी होतं. म्हणून रेग्युलर इंटरव्हल्सवर गाडीतील इंजिन ऑइल नीट चेक करा. कमी झालं असेल किंवा काळं झालं असेल तर वेळीच चेंज करून घ्या. यामुळे तुमच्या गाडीचा परफॉर्मन्स पण इम्प्रूव्ह होईल. इलेक्ट्रॉनिक एलिमेंट्स चेक करा. उन्हाळ्यात इलेक्ट्रॉनिक एलिमेंट्स जसे की air conditioner, display panels, music system, infotainment system आणि पॉवर विंडोज वगैरे गोष्टी खराब होऊ शकतात. सगळ्या इलेक्ट्रॉनिक ॲक्सेसरीज प्रॉपरली वर्किंग कंडिशनमध्ये आहेत ना हे जरूर चेक करा. कस्टम इलेक्ट्रॉनिक ॲक्सेसरीज लावणं खरं तर टाळलेलंच बरं. कारवर कव्हर ठेवा. उन्हाळ्यात चांगल्या क्वालिटीचे कार कव्हर वापरा, जे तुम्हाला अमेझॉन किंवा फ्लिपकार्ट सारख्या ई कॉमर्स वेबसाईट्सवर सहज मिळेल. यामुळे तुमच्या कारच्या कलर बरोबरच गाडीतले प्लास्टिक आणि रबर कंपोनंट्स उन्हापासून प्रोटेक्ट होतील. शक्य असल्यास कार सावलीत पार्क करता येईल अशी जागा शोधा आणि त्यासाठी आधी झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम राबवा.
तर हे होते तुमच्या कारला नीट ठेवण्याचे 6 पॉइंट्स. उन्हाळा सुरू होण्यापूर्वी तुमच्या कारचं सर्व्हिसिंग नीट करून घ्या. जर तुम्हालाही उन्हाळ्यात तुमची गाडी खराब होऊ नये असं वाटत असेल तर या व्हिडिओमधल्या गोष्टी नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमची गाडी उन्हाळ्यातही चांगली राहील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.